संसदेच्या दोन्ही सभागृहात अर्थसंकल्पीय तरतुदींबाबत आजही होणार चर्चा विविध विधेयकही विधे मांडली जाणार जम्मू काश्मीरच्या पूंछ जिल्ह्यात दहशतवादी तळ शोधून मोठा शस्त्रशाखा सुरक्षा दलानं केला हस्तगत दहशतवादी हल्ल्याचा कर उधळला नाशिक इथं होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी मेळा प्राधिकरण स्थापन करून कायदा करण्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती कुंभमेळ्याच्या कामकाजाचा घेतला आढावा कार्यक्षम प्रशासनाच्या माध्यमातून नाशिकच्या विकासाला चालना देण्याचा मुख्यमंत्र्यांचा निर्धार वाढवण बंदरासाठी नाशिकमधून ग्रीनफील्ड मार्ग उभारणार असल्याची दिली माहिती गटशेतीला चळवळीचं स्वरूप देण्यासाठी राज्य सरकार नवीन धोरण आणणार मुख्यमंत्र्यांची पाणी फाउंडेशनच्या कार्यक्रमात घोषणा राज्य शासनाच्या विविध विभागाच्या व्हॉट्सअपद्वारे उपलब्ध करून दिला जाणार सेवा मुख्यमंत्र्यांनी दिली माहिती शासकीय शाळांमध्ये सीबीएसई अभ्यासक्रम लागू झाल्यानंतर बालभारती किंवा राज्यमंडळाचं अस्तित्व संपणार नाही शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी केलं स्पष्ट संत तुकारामांची गाथा डिजिटल आणि दृकश्राव्य माध्यमातून उपलब्ध केली जाणार मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांची घोषणा आयपीएल क्रिकेट स्पर्धेत मुंबई इंडियन्सला हरवत चेन्नई सुपर किंग्सची तर राजस्थान रॉयल्सवर मात करत सनरायझर्स हैदराबादची आधी कोच दिव्यांगांच्या खेलो इंडिया क्रीडा स्पर्धेमध्ये सलग तिसऱ्या दिवशी महाराष्ट्राची चमकदार कामगिरी तिरंगाजीत आदिल अन्सारी आणि नेमबाजीत सागर कातळीची सुवर्णपदकांची कमाई भारतीय पुरुष आणि महिला संघांनी कबड्डी विश्वकरंडक दुसऱ्यांदा जिंकला भारताच्या दोन्ही संघांनी अंतिम सामन्यात इंग्लंडच्या के संघांचा केला पराभव